महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यात तीनशे छपन्न तालुक्यातील समस्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज अँटी व्हिजेंटी समाज आज माझा जय भारत जय भारतीय संविधान आणि जय भटक्या मुक्त समाज साती तुम्हाला माहितच आहे की भटक्या मुक्त समाज आजही लँडलेस होमलेस आहे राहायला घर नाही मरायला संशयभूमी नाही जगायचं तर कसं जगायचा हा देशाच्या समोरचाच खूप मोठा प्रश्न आहे तुम्हाला माहितच असेल की आपण एक जुलैला अमरण भुषणाला बसलो होतो त्यावेळेस ओबीसीचे काय लिडर असे होते की ज्याच्यामध्ये ते खोत मॅडम होत्या त्याच्यामध्ये हके साहेब होते छगन भुजबळ साहेब होते त्यानंतर शेडगे साहेब होते हे साहेब लोक मोठमोठे मोठे गडगंज नेते लोक त्यावेळेस भटक्यामुक्त समाजाच्या सन्मानात का उभा राहिले नाही हा लय मोठा प्रश्न भटक्यामुक्त समाज विचारत आहे त्यामुळं आम्हाला ओबीसीच्या नावाने जे वेड्यात काढलं जात आहे त्या ओबीसी मोर्चामध्ये भटका समाज सांगली जिल्ह्यातला एकही उपस्थित राहणार नाही असा सगळा आम्ही भटक्यामुक्त समाजाला सांगितलेला आहे त्यामुळे इतक्या दिवस तुम्ही कुठं होता ज्यावेळेस वेळेस भटकामुक्त समाज पालावर झोपडीवर तांड्यावर कुलटीवर फुटपाथवर बसस्टँडवर स्टेशनवर झोपत होता त्यावेळेस तुम्ही काय करत होते आता तुमची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी तुम्ही भटक्यामुक्त समाजाचा उपयोग करताय मोठी शोकांतिका महाराष्ट्रामध्ये निर्माण होत आहे कारण की तुम्हाला मोठमोठे पद घ्यायचे तुम्हाला मोट आदरणीय ते खोत मॅडम जे बीजेपी काय आम्हाला काढण्याचा प्रयत्न करताय नेमकं काय सांगायचं मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं होतं की भटक्यामुक्त समाजाला वेड्यात काढणं हे बंद केलं पाहिजे तुम्ही भटक्यामुक्त समाजाला वेड्यात काढताय तुम्ही काय लावलंय हे आवा तुम्ही आमचा वेगवेगळ्या जातींसोबत भांडण लावण्याचं काम करताय त्यामुळे आम्हाला हे कदापि मान्य नाहीये म्हणून मी नेहमी आमचे हाके साहेबांना एक गोष्ट सांगू इच्छितो साहेब तुम्ही इतक्या वर्षापासून काम करताय मी लहानपणापासून तुम्हाला बघतोय मग साहेब तुम्ही कुठं होता इतक्या दिवसापासून तुमच्याच सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा भटक्या मुक्त समाजाकडे आमच्या लोकांकडे जातीचे दाखले नाहीत राहायला घर नाही मरायला समशानभूमी नाही जगायचं तर कसं जगायचा हा नाही मोठा प्रश्न आहे म्हणून आज तुम्हाला आमचा पुळका वाटतोय आज आम्ही वीस तारखेला अकरा तारखेला तुम्ही जो ओबीसीचा मोर्चा ठेवलाय त्या ओबीसीच्या मोर्चामध्ये आम्ही कुणीच उपस्थित राहणार नाही आमचा भटक्यामुक्त समाजाचा जो मोर्चा आहे भटक्यामुक्त समाजाची जी मागणी आहे ती आमची सेपरेट कॅटेगरीसाठी आहे आम्हाला सेपरेट कॅटेगरी राष्ट्रीय स्तरावर पाहिजे कारण की आम्हाला सेपरेट कॅटेगरी झाली तर आमचेही लेकर आय एस आय कलेक्टर कुठेतरी होतील आम्ही लोक विकासाच्या मुख्य प्रवाहात येऊ आम्ही पण या देशाला जागतिक महासत्ता बनवण्यासाठी काम करू पण तुम्ही लोक जे आम्हाला वेड्यात काढण्याचं काम करताय आम्ही कदापी सहन करणार नाही त्यामुळं हजारोच्या संख्येने आम्ही हा ओबीसी मोर्चा जो चालू होणार आहे तुमचा त्या हजारोच्या संख्येने ओबीसी मोर्चा सुपारी ओबीसी मोर्चा ओबीसी समाज आणि भटक्यामुक्त समाज सुपारी मोर्चा काढणार आहे आणि तुम्हाला सुपारी गिफ्ट करणार आहे त्यामुळे आमचा या मोर्चाला विरोध आहे या आम्ही येणार नाहीये तुम्ही खूप आम्हाला काढलं छगन भुजबळ साहेब हाके साहेब खोत मॅडम त्याच्यासोबतच आपले शेडगे साहेब हे इतक्या दिवसापासून काय केलं तुम्ही एक तरी प्रश्न भटकामुक्त समाज तुम्हाला विचारतोय तुम्ही एक सांगा की तुम्ही भटक्यामुक्त समाजासाठी काय केलं अहो भटक्यामुक्त समाज अक्षरशः भीक मागून जगतोय तुम्ही त्यांचा उपयोग त्यांना पैसे देऊन तुम्ही त्यांना मोर्चामध्ये आणताय त्यांचे खायचे वांदे झालेत काय लावलं तुम्ही हे अहो तुम्ही हुशार आहात ज्ञानी आहात मग तुम्ही ज्ञानचा चांगल्या मार्गासाठी उपयोग करा राजकारणासाठी स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी हा उपयोग करू नका अन्यथा भटकामुक्त समाज जशाच तसं उत्तर देईल त्यामुळे भटक्यामुक्त समाजाला वेड्यात काढणं बंद करा आता भटकामुक्त समाज हा गरीब शांत बसणार नाहीये हा भटकामुक्त समाज तोही शिकला आहे तो बी विकासाच्या मुख्य प्रवाहात येतोय आणि त्यालाही कळतं की काय करतात करता येतं त्यामुळे आम्हाला वेड्यात काढण्याचं काम ओबीसीच्या लिडरांनी करू नये ओबीसीच्या लिडरांना नाहीतर आम्ही जागा दाखवू हे लास्ट वॉर्निंग तुम्हाला देतोय सांगली जिल्ह्यामध्ये अकरा तारखेला होणाऱ्या तुमच्या ओबीसी मोर्चाला विमुक्त जाती भटक्या जमाती समाज सांगली जिल्ह्यातला उपस्थित राहणार नाही त्यामुळे तुम्ही आम्हाला काढणं बंद करावं धन्यवाद जय भारत जय भारतीय संविधान जय भटक्यामुक्त समाज जय भटक्यामुक्त समाजाची स्वतंत्र